नमस्कार. मलबार हिल मतदारसंघातील भाजपा महायुतीचे लोकप्रिय आमदार आणि मंत्रिमंडळातील माझे सहकारी श्री mangal prabhat lodha हे पुन्हा एकदा मलबार हिल मतदारसंघातनं रिंगणात आहेत. राज्यात कौशल्य विकासाच्या क्षेत्रात त्यांनी अतिशय उल्लेखनीय कामगिरी केली आहे. मुख्यमंत्री युवा कार्यप्रशिक्षण योजना ही त्यांच्या नेतृत्वात अतिशय यशस्वीपणे राबविण्यात आली आहे. सातत्याने नवनवीन उपक्रम त्यांनी हाती घेतले आहेत. mumbai भाजपचे अध्यक्ष म्हणून ज्या ताकदीनं त्यांनी काम केलं त्याहीपेक्षा उत्तम काम त्यांनी मंत्री म्हणून केलेलं आहे. राज्यभरात नमो महारोजगार मेळावे त्यांनी आयोजित केले. मतदारसंघातील प्रश्न सोडवण्यात त्यांचा कायम पुढाकार असतो. सातत्याने सक्रिय राहणारा आणि प्रत्यक्ष जमिनीवर राहणारा नेता म्हणून त्यांची ओळख आहे. मलबार हिल मतदारसंघातील सर्व मतदारांनी त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहावं आणि येणाऱ्या 20 तारखेला मोठ्या संख्येने मतदान करावं आणि त्यांना निवडून आणावं असे आवाहन मी आपल्या सर्वांना करतो. आपण त्यांचे हात भक्कम कराल तेव्हा राज्यात महायुतीचे हात देखील भक्कम होणार आहेत. त्यांना निवडून द्याल त्यात mumbai च्या विकासाला गतिमान सरकार तुम्ही निवडणार आहात. mangal prabhat lodha यांना प्रचंड मताधिक्याने विजयी करा आणि महायुतीचे हात बळकट करा.